नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणाऱ्या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या स्पेशल. कैलासवासी बबीबाई लुकंड स्मरणार्थ सामाजिक शैक्षणिक पुरस्कारासाठी सामाजिक संस्थांना आवाहन. सांगली, सातारा आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यात सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या व प्रसिद्धीपासून लांब असणाऱ्या, कोणत्याही शासकीय अनुदानापासून वंचित असणाऱ्या महिला कार्यकर्त्यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्याचा सूरज फाउंडेशनचा मानस आहे. तरी या तीन जिल्ह्यातील सर्व महिला सामाजिक कार्यकर्त्यांना आम्ही आवाहन करतो की आपण आपली व आपल्या संस्थेची कार्याची माहिती लिखित स्वरूपात दिनांक 15 डिसेंबर 2022पर्यंत संस्थेच्या कुपवाड MIDC कार्यालयाकडे पाठवून द्यावी. रुपये 25,000 रोख रक्कम, मानचिन्ह व सन्मानपत्र असे याचे स्वरूप राहील. अधिक माहितीसाठी संपर्क अधिकराव पवार, 7768003810, योगेश्वरी सूर्यवंशी, 7887893838.
मी अधिकराव विठ्ठल पवार, नवकृष्णा व्हॅली मराठी माध्यम मुख्याध्यापक. आज 7 जानेवारी 22 रोजी होणाऱ्या सामाजिक शैक्षणिक पुरस्कारासंदर्भामध्ये मी आपणा सर्वांना आव्हान करतो. सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक संस्थेतील शैक्षणिक व सामाजिक असे दोन पुरस्कार देण्यासाठी संस्थेचा मानस आहे. याकरिता आज प्रसिद्धीपासून लांब राहणाऱ्या आणि कार्यरत असणाऱ्या या किंवा अनुदानापासून वंचित असणाऱ्या अनेक संस्था कार्यरत आहेत आणि या संस्थेच्या लोकांचा आपण आदर सत्कार करावा हा संस्थेचा मानस आहे. याकरिता 15 डिसेंबरपर्यंत आपण सूरज फाउंडेशनच्या पत्त्यावरती आपण सर्वांनी आपले प्रस्ताव सादर करावेत की यासाठी आपण पुरस्काराचं स्वरूप असं आहे: रोख रक्कम 25,000 रुपये, सन्मान चिन्ह, सन्मानपत्र आणि शाल, श्रीफळ अशा प्रकारे त्यांचा आदर सत्कार केला जाणार आहे. आपण लवकरात लवकर आपले प्रस्ताव संस्थेकडे पाठवावेत अशी मी नम्र विनंती करतो. सूरज फाउंडेशनतर्फे कैलासवासी श्रीमती बबीबाई लुंकड यांच्या स्मरणार्थ 7 जानेवारी रोजी शैक्षणिक व सामाजिक पुरस्कार वितरण कार्यक्रम होणार आहे आणि यासाठी काही निकष आहेत. ते निकष असे आहेत की पुरस्कार घेणाऱ्या व्यक्तीने कमीत कमी 5 वर्ष कार्य करणे अपेक्षित आहे. कार्यक्षेत्रात काम करत असताना व्यक्तीची स्वतःची आर्थिक व मानसिक गुंतवणूक असणे गरजेचे आहे. तिसरा, कोणत्याही सरकारी अनुदानाशिवाय संस्था कार्यरत असणे आवश्यक आहे. संस्था पूर्ण वेळ कार्यरत असणे बंधनकारक आहे. संबंधित व्यक्ती ही पुरस्कार कार्यक्षेत्रातील म्हणजेच सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील असावी. या प्रकारचे निकष आम्ही संस्थेकडून ठरवण्यात आलेले आहे.